जे एक स्थानिक क्षेत्र आहे त्याबद्दलचा आपण एक नोटिफिकेशन काढू. आपण 15 तारखेला सायंकाळी नोटिफिकेशन काढलं आहे आणि महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947 अंतर्गत स्थानिक क्षेत्र निश्चित करण्याबाबतचं एक जे नोटिफिकेशन आहे ते सभागृहाला मी पाठवलेलं आहे. आणि आता याच्यानंतर एक SOP तयार होईल. 15 दिवसामध्ये आमचे अप्पर मुख्य सचिव महसूल आणि आमचे सर्व अधिकारी आता SOP तयार करतील आणि जे काही तुकडे झालेले आहेत राज्यामध्ये रहिवासी क्षेत्रामध्ये आणि जिथेही ते रहिवासी क्षेत्र तयार झालं त्या ठिकाणी हे SOPवर आता पुढचं संपूर्ण जे अनाधिकृत झालं आहे ते अधिकृत करण्याबद्दलचा आपला हा तुकडेबंदीचा नोटिफिकेशन आपण आता सभागृहाला या ठिकाणी सर्व सदस्यांना देतो आहे. सभापती महोदय, दुसरं सभागृहाला आपण आश्वस्त केलं होतं की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या सूचनेनुसार या राज्यामध्ये एम सँड धोरण आलं आहे, कृत्रिम वाळू तयार करण्याचं धोरण, आणि एका जिल्ह्यामध्ये आपण 50 नवीन क्रेशर देतो आहे एम सँडचे, आणि त्याची SOP काय असावी, म्हणजे काय पद्धती असावी, म्हणजे एक जर सांगितलं तर आता 600 रुपये रॉयल्टी आहे, ही 200 रुपये रॉयल्टी असणार आहे याची एम सँडची. म्हणजे फार आपण लिबरल, कालही मी भुजबळ साहेबांनी चर्चा केली. माझी सर्व सभागृहाला विनंती आहे की आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याची बैठक घेऊन माननीय उद्योगमंत्र्यांनी त्यात फार मदत केली आहे. तुम्ही याला इंडस्ट्री दर्जा दिला आहे, इंडस्ट्रियल दर्जा, आता याला इंडस्ट्रीचा सारा फॅसिलिटी लागू होणार आहे. त्यामुळे राज्यामध्ये एम सँड कृत्रिम वाळू धोरणाची अंमलबजावणी करण्याबद्दलची कार्यपद्धती याबद्दलची SOP ही या ठिकाणी आज या ठिकाणी या सभागृहामध्ये देतो आहे. तिसरं, या ठिकाणी आपण निवेदन करायला सांगितलं होतं सभापती महोदय की राज्यामध्ये जेव्हा वाळू चोरी करतात किंवा गौण खनिज चोरी करतात तेव्हा महसुली अधिकारी कारवाई करतात. कधी महसूलची कारवाई होते, कधी पोलिसांची कारवाई होते. म्हणजे पोलिसांनी कारवाई केली तर महसुलाची कारवाई होत नाही, महसुलाची कारवाई केली तर पोलिसांची कारवाई होत नाही. त्यामुळं या ठिकाणी शासन आदेश आता निघता आज की हे निवेदन झाल्यावर त्या दोन्ही कारवाया, म्हणजे अवैध वाळू पकडली तर महसुली कारवाई होईल, म्हणजे दंड आकारला जाईल, सोबत त्याच वेळेला त्याच मिनिटाला FIR सुद्धा होईल. आणि पुढच्या काळात तर आम्ही परिवहन विभागाला निवेदन केलं आहे की त्यांनी तीनदा समजा एखादं वाहतूक एखादं व्हेकल हे तीनदा जर त्या ठिकाणी अवैध वाळूमध्ये किंवा गौण खनिजमध्ये सापडलं तर त्याला परमनंट सस्पेंड करायचं ते व्हेकल, असंही या ठिकाणी परिवहन विभाग निर्णय घेत आहे. त्यामुळं वाळू धोरणामध्ये एक नवीन बाब ॲड केली की दोन्ही कारवाया एकावेळी वाळूच्या बद्दल होतील. फौजदार यांनी या ठिकाणी आपली महसुली कारवाई. चौथं निवेदन अध्यक्ष महोदय आहे, मुंबईतील प्रवीणजी, आपला सर्वांचा प्रश्न होता, त्याचं निवेदन आहे. मुंबईतील पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील ठिकाणामध्ये म्हणजे CR jet आणि आपलं NDR jet आपलं त्यामध्ये जे कांदळवनात वगैरे त्याची तोड करून 102 नकाशे जे बनावट केले होते आमच्या विभागाने, त्यावर काय काय कारवाई झाली तुम्ही या सभागृहात विचारलं होतं. हे संपूर्ण कारवाई मी सभागृहाच्या पटलावर या निवेदनाच्या माध्यमातून ठेवतो आहे.
नियम 93 अन्वये सूचना अनुक्रमांक नंबर 1, सूचना क्रमांक 25, शशिकांत शिंदे.
सूचना क्रमांक 25.
इन त्योहारों पे घर लाएं नए electronic items, LED TV, smartphones, washing machine या फिर हो एसी। हमारे यहाँ सभी इलेक्ट्रॉनिक अप्लायंसेस पर 0% डाउन पेमेंट के साथ फाइनेंस फैसिलिटी और एक्सचेंज ऑफर के साथ पाए ढेर सारे गिफ्ट वाउचर जीतने का मौका। मम्मी के किचन के लिए खरीदना हो ओवन या पापा के लिए खरीदना हो स्मार्टफोन, इलेक्ट्रॉनिक अप्लायंसेस को खरीदना तो सुरेश इलेक्ट्रॉनिक शोरूम ही आना.
Welcome to MNM Bright English Medium School, जहां आपको क्वालिटी एजुकेशन, क्वालिफाइड और डेडिकेटेड टीचर्स, सेफ और सपोर्टिव एनवायरनमेंट के साथ मिलेगा इस्लामिक कल्चर और बच्चों के माइंड और फिजिकल ग्रोथ के लिए multiple activities. Building a prosperous community, inspiring a better future.
नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल.
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी 0% फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी.
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, कामठी.